नाईक साहेबांनी ह्यापूर्वीसुद्धा मागणी केली होती की गावं घेतली आणि गावं घेतेवेळी शासनाने भरघोस अशी निधी दिली पाहिजे. आणि कालही त्याही असं आम्हाला माहीत पडलं की माननीय मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र दिलं आणि पत्राद्वारे अशी मागणी केली की आम्हाला गावं घेतली त्याच्याबरोबर काहीतरी निधी दिली पाहिजे आणि तशी त्यांनी मागणी केली. परंतु ह्यापूर्वीपासून म्हणजे गेल्या 2015पासून गेल्या 10 वर्षापासून आम्ही जी मागणी करतो आणि त्या मागणीला गेल्या वर्षी मार्चमध्ये माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी GR काढून गावं नवी मुंबईमध्ये समाविष्ट केली आणि त्याबाबत पूर्ण तर पूर्ण निधी आम्ही असे देऊ. त्याच्यानंतर सरकार पुन्हा सरकार युतीचाच आलं, मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब झाले. तर आता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि वनमंत्री नाईक साहेब तसेच रवींद्र चव्हाण साहेब प्रदेश कार्याध्यक्ष यांचा सर्वांचा ही गावं घेण्यासाठी हात आहे आणि हे बसून त्याच्यावरती मार्ग काढतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची आम्ही 2 दिवसात आम्ही भेट घेणार आहोत आणि त्याच्यावरती ही गावं आणि त्यांना निधी कसा मिळेल याच्यावरती आम्ही जो संपूर्ण त्याच्यावरती कंस्ट्रक्शन करून आहोत.